पुढे कसे टाकण्यात आले यावर आज महापत्रकार परिषद. सत्य ऐका आणि विचार करा ही आमची भूमिका आहे. अशा प्रकारची पत्रकार परिषद, खुली पत्रकार परिषद घेण्याची हिंमत समोरच्यांनी दाखवावी, राहुल नार्वेकरांनी दाखवावी, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दाखवावी, जनतेसमोर जाण्याची. तुमचे नेते प्रधानमंत्री मोदी गेल्या दहा वर्षात एक पत्रकार परिषद घेऊ शकले नाहीत, जनतेच्या प्रश्नांना उत्तरं देऊ शकले नाहीत. पण आज आम्ही वरळी डोम या भव्य सभागृहात चार वाजता माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि त्यांच्याबरोबर इतर काही कायदेशीर क्षेत्रातले प्रमुख लोक दिल्लीतून येत आहेत, हे पोलखोल करतील या निकालाची.
या उद्धव ठाकरे एक मूर्ख माणूस आहे. त्याच्या त्या दोन्ही अनिलनी आणि या संजय राऊतनी किती चांगला कार्यक्रम त्याचा केला, त्याला किती मोठ्या प्रमाणे मूर्ख बनवलं हे दाखवण्यासाठी आज ही पत्रकार परिषद आहे. समजून घ्या. त्याला एवढीच हिंमत असेल तर मी त्याला आवाहन करतो, त्याला आणि या संजय राऊतला, अशीच एक मोठी पत्रकार परिषद, खुली पत्रकार परिषद किंवा खुला चर्चा माझ्याबरोबर किंवा अन्य जुने शिवसैनिकांबरोबर ह्या दोघांनी घ्यावी, जेणेकरून आम्ही सिद्ध करू शकतो की हे दोन्ही नालायक राम मंदिराच्या निर्माणामध्ये कुठेच नव्हते.